अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण गणपती बाप्पांच्या कपाळावरती एक वस्तू आपल्याला लावायची आहे, जी सलग आपल्याला एकवीस दिवस लावायची आहे. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला फक्त एक मिनिटाचा कालावधी लागणार आहे, पण ही सेवा केल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमची कुठलीही एखादी कठीण इच्छा असेल की ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही अनेक उपाय केले असतील, अनेक सेवा केली असतील आणि तुम्ही हार मानली असतील, तर ती इच्छा तुमची नक्कीच बाप्पांच्या आशीर्वादाने पूर्ण होणार. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे ते सर्व विघ्न हरण करतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण पूर्ण करतात. जो भक्त मनापासून गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात, कारण गणपती बाप्पा भक्तांना कधीही निराश करत नाही. कोणती आहे ती वस्तू, कशा पद्धतीने ती वस्तू लावायची आहे आणि नक्की काय करायचं आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा नोकरी तर आहे पण प्रमोशन होत नाही, किंवा नोकरीच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत किंवा व्यवसायाच्या संबंधित काही समस्या असतील, तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांना व्यवस्थित यश येत नसेल, त्यांची स्मरणशक्ती कमकुवत होत चालली असेल, त्याच पद्धतीने ते अभ्यासाकडे लक्ष देत नसतील, सतत चिडचिड करत असतील आणि अभ्यास करत नसतील, अशा सर्व गोष्टींमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या घरामध्ये मुलामुलींची लग्न होत नसतील, विनाकारण विलंब होत आहे, सर्व काही चांगलं आहे पण तरीही विलंब होत आहे आणि तुमच्या मुलामुलींची लग्न लवकर व्हावी, त्यांना मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला आर्थिक अडचण असेल, पैसे तरी येत आहेत पण ते टिकत नाहीये, सेव्हिंग होत नाहीये किंवा पैशाच्या रिलेटेड कोणत्याही समस्या असतील, कुठल्याही प्रकारची आर्थिक समस्या असेल ती सोडवण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे तुमच्या कुठल्याही कठीणातल्या कठीण इच्छेवरती तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त मी सांगितल्यास त्याचच नाही, ते सोडूनही तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत, जे काही संकट आहेत ती दूर करण्यासाठी तुम्ही ह्या सेवा नक्की करू शकता. ही सेवा कोण करू शकतं? तर घरातील कुठलाही व्यक्ती ही सेवा करू शकतो. याला कसल्याही प्रकारची वयाची मर्यादा नाही किंवा कसलीही नियम अटी नाही, कोणीही ही सेवा करू शकतात. ही सेवा तुम्ही बुधवारची तर करायचीच आहे, पण ही सेवा तुम्ही बुधवारपासून सकल सलग एकवीस दिवसही करू शकता. बुधवारी तुम्ही ही सेवा करू शकता, पण जर तुम्हाला चांगला रिझल्ट हवा असेल, तुमची इच्छा लवकर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर सलग एकवीस दिवस तुम्ही ही सेवा करा. आता ही सेवा करायला घेतली तर स्त्रिया असतील तर त्यांना मासिक पाळीचे प्रॉब्लेम असतात. तुम्ही दहा दिवस सेवा केली आणि तुम्हाला मासिक पाळी आली तर ते पाच दिवस स्किप करायचे आणि त्यानंतर तुम्ही परत अकरा दहाव्या दिवसाच्या नंतरची काउंटिंग करायची. म्हणजे तुम्हाला परत पहिल्यापासून ती सेवा करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने सुतक आलं तर ते दिवस स्किप करून मग नंतर परत तुम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकता.
ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी अगदी तुमच्या तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी जर तुम्ही ही सेवा सकाळी केली तर तुम्हाला सलग एकवीस दिवस ही सेवा सकाळी करायची आहे. म्हणजे तुमचा जो टायमिंग आहे तो तुम्ही फिक्स करा आणि त्याच वेळेत ती सेवा नक्की करा. ही सेवा करण्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्येही बाप्पांची पूजा करू शक शकता किंवा सेपरेटही पूजा मांडू शकता, किंवा मग तुम्ही पहिल्या दिवशी गणपती बाप्पांची सेपरेट पूजा मांडून घ्या आणि नंतर परत तुम्ही आहे तिथे बाप्पांची मूर्ती स्थापन केली तरी चालेल. मग तुम्ही काय करा, पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही ही सेवा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला एका ताम्हणामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा, बाप्पांना पाण्याने अभिषेक करा, पंचामृतने अभिषेक करा आणि स्वच्छ पाण्याने अभिषेक करून बाप्पांची मूर्ती तुम्ही स्वच्छ पुसा आणि फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. तुम्ही पाटावरती सेपरेट पूजा करणार असाल तर एक पाट घ्या, त्यावरती लाल वस्त्र अंथरा, मध्ये अक्षता ठेवा आणि त्या अक्षतावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करा. किंवा मग तुम्ही देवघरामध्ये जशी तुमची मूर्ती असेल त्या ठिकाणी तुम्ही ती मूर्ती ठेवा. मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहा, दुर्वा वाहा. दिवा सर्वात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कुठलीही सेवा आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो तेव्हा ती फलित होते आणि ती पूर्णत्व पूर्ण मानली जाते. त्यामुळे सर्वात आधी तुम्ही दिवा लावून घ्या आणि मग तुम्ही बाप्पांचा अभिषेक आणि पूजा करा. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही नैवेद्य दाखवा. नैवेद्य म्हणून तुम्ही मोदक ठेवू शकता, गुळ खोबरं ठेवू शकता, खडी साखर ठेवू शकता, फळे ठेवू शकता. जसं तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार शक्य असेल तसं करा. धूप अगरबत्ती लावा, गणपती बाप्पांची आरती करा. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या काप कपाळाला एक वस्तू लावून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना पूजनीय स्थान आहे, म्हणजे कुठलंही आपलं मंगल कार्य असू द्या किंवा कुठलंही कार्य असू द्या, त्या कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेने, गणपती बाप्पांच्या दर्शनाने होत असते. तर गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा मनोभावे आणि श्रद्धेने केली तर आपल्या घरातील सगळी संकटं दूर होतात, विघ्न दूर होतात, इच्छापूर्ती होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, संतान प्राप्ती होते, त्यामुळे आपली विवेक बुद्धी जागृत होते. त्याचप्रमाणे आपल्यातील सगळ्या वाईट गोष्टींचा, नकारात्मक गोष्टींचा नाश होतो. आणि गणपती बाप्पांची तुम्ही श्रद्धेने उपासना केली तर आपल्या सर्व त्वरित मनोकामना ह्या शीघ्र पूर्ण होतात. गणपती बाप्पांच्या कपाळाला आपल्याला लावण्यासाठी ज्या वस्तू घ्यायच्या आहेत ती म्हणजे तुम्हाला हळद घ्यायची आहे, तूप घ्यायचं आहे आणि अक्षता घ्यायच्या आहे. तूप आणि हळद मिक्स करून त्याचा टिक्का तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला अक्षदा चिटकवायच्या आहेत. तुमची मूर्ती लहान असेल तर तुम्ही थोड्याशा अक्षता घ्या, मोठी असेल तर मो जास्त अक्षता घेतल्या तरी चालेल. तुम्ही दोन, पाच, सात अशा प्रमाणात गणपती बाप्पांच्या कपाळावरती त्या अक्षता चिटकवू शकता. म्हणजे तूप आणि हळदीचा टिक्का लावायचा आणि त्यावरती अक्षता तुम्हाला चिटकवायच्या आहेत.
असं म्हणतात की गणपती बाप्पांच्या कपाळी आपण या अक्षदा चिटकवल्या तर आपली जी कोणती इच्छा आहे ती शंभर टक्के काय एक हजार एक टक्के पूर्ण होते. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांना संतान प्राप्ती होते. ज्यांचे विवाह जमत नाही त्यांचे विवाह जमतात. नोकरी, व्यवसाय, अभ्यासामध्ये, करिअरमध्ये यश प्राप्ती होते. तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने तुम्ही पहिल्या दिवशी पूजा करा. नंतरच्या दिवशी तुम्ही पूजा नाही केली तरी चालेल. आपली जी नित्यदेवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. दररोज तुम्हाला सलग फक्त एकवीस दिवस हळद आणि तुपाचा टिक्का लावून त्यावर अक्षदा चिटकवायच्या आहेत. पहिल्या दिवशी विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. हळद आणि अक्षता हे तुम्हाला अनामिका बोटाने गणपती बाप्पांना टिक्का करायचा आहे. अनामिका म्हणजे करंगईच्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटाने तुम्हाला हा टिक्का करायचा आहे. अशा पद्धतीने बुधवारी तुम्ही ही सेवा करा आणि सलग एकवीस दिवस तुम्ही त्यानंतर ही सेवा करा आणि तुम्ही त्याचे चमत्कार स्वतः अनुभवा. तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. सेवा झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो कोणता मंत्र येतो तो तुम्हाला एकशे आठ वेळा दररोज म्हणायचा आहे. जसं की तुम्ही ओम गण गणपतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा चॅन्ट करायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एकदा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचा आहे आणि एकदा गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पाच धने आणि एक गुळाचा खडा हा तुम्ही गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून दररोज ठेवायचा आहे. तो गुळाचा खडा तुम्ही नैवे तुम्ही स्वतः घरामध्ये तुमच्या प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि जे धने आहे ते एकवीस दिवसाचे तुम्हाला धने सेपरेट करून ठेवायचे आहेत. त्यानंतर एकवीस एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर हे धने तुम्ही तुमच्या घरामध्ये वापर करू शकता. म्हणजे जे काही साठलेले आपले एकवीस दिवसाचे दररोजचे पाच पाच धने आहेत ते तुम्ही घरामध्ये वापर करू शकता. एकविसाव्या दिवशी गणपती बाप्पांना तुम्ही अकरा, एकवीस किंवा सव्वा किलो बुंदीचे लाडू अर्पण करायचे आहेत आणि हे लाडू स तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून ठेवल्यानंतर ते प्रसादामध्ये त्याचा बदल होत असतो. मग ते तुम्ही घरामध्ये खाऊ शकता, शेजार पाजाऱ्यांना वाटू शकता. अशा पद्धतीने अगदी साधी सोपी सेवा आहे पण तितकीच प्रभावी सेवा आहे. तर तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा आणि त्याचे अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.